नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत करते तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर हे पहा, माझं रेग्युलरचं रुटीन चालू असताना शॉपवरती सध्या तर कारागीर कुणी नाही आहेत. तुम्हाला मी म्हटलंच होतं की सुट्ट्या अजून संपलेल्या नाही आहेत, स्कूल वगैरे चालू झालेले आहेत, त्यामुळे ते बिझी आहेत. तर त्यांची कामं उरकली की येतील, कारण एकदा निवांतपणा आला त्यांनाही त्यांच्या कामामध्ये की मग रुटीन आपलंही लागतं. सो वन मॅन आर्मी चालू आहे सध्या, सगळं एकटंच हँडल करायचं आहे. आणि अशात जर अर्जंट ऑर्डर आली तर ती ऑर्डर तुम्ही किती वेळात पूर्ण करताय, किती तासामध्ये तुम्ही ब्लाऊज कटिंगपासून शिलाईपासून पूर्ण फिनिशिंग करून देताय विथ डिझाईन असेल तर हा व्हिडिओ त्याचसाठी तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर तुम्हालासुद्धा कधी अर्जंट ऑर्डर आली किंवा वेळेत तुम्हाला काम पूर्ण करत असेल, तुमचं जर टार्गेट पूर्ण करत असेल तर तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच फायदा होणार आहे. सो चला, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी पटापट सबस्क्राईब करा बरं. आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलवरती आपला व्हिडिओ हा पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आहे ती ऑलवरती सेट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या असे छान छान व्हिडिओ पाहायला लवकरात लवकर मिळतात. तर सगळ्यात अगोदर बघा, इथे मी माझ्या हातातलं काम ठेवलं होतं कंप्लीट झालेलं. त्यानंतर हे ब्लाऊज घेतलं होतं. हे ब्लाऊज मला 1.5 ते 2 तासामध्ये पूर्ण करून द्यायचंच होतं, कारण क्लायंटने तसं सांगितलं होतं की मला या टायमिंगमध्ये हवंच आहे, माझी गाडी आहे आणि मला जायचं आहे गावी. सो मी सगळ्यात अगोदर मेजरमेंटचं ब्लाऊज तर घेऊन आल्या होत्या, तर मेजरमेंटच्या ब्लाऊजाप्रमाणे माप घेत आहे. ह्या ब्लाऊजामध्ये कटोरी ब्लाऊज आहे, 36 इंचाची चेस्ट साईज आहे. मापाचं ब्लाऊज आहे ते छोट्या बाहीचं आहे, पण इथे ऑलरेडी जे आपल्याला शिवायचं आहे ते मोठ्या बाहीचं आहे. विथ डिझाईन आहे स्लीव्जला, ट्रेंडिंग स्लीव्ज जो चाललेला आहे ते. तर सगळ्यात अगोदर मी मेजरमेंट घेतलेलं आहे. माप कसं घ्यायचं अंगावरून आणि ब्लाऊजवरून दोन्ही व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनलवरती, तर तुम्ही पाहिला नसाल तर जाऊन पाहा. तर नवीन आपले जे ताई आहेत त्या मला लगेच कमेंट करतील की ताई ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं तो व्हिडिओ शेअर करा, ताई अंगावरचं माप कसं घ्यायचं तो व्हिडिओ शेअर करा. सो ऑलरेडी मी तुमच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. चला तर मग आता कंटिन्यू करू पुढे. आता इथे बघा, मी रेग्युलर जो स्लीव्ज आहे तो इथे मार्किंग करून घेतलेला आहे. स्लीव्ज कटिंगसुद्धा मी परफेक्ट सांगितलेला आहे, सो तो व्हिडिओसुद्धा आहे. आणि ही मी जी पॅटर्नची स्लीव्ज करत आहे तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे सविस्तर, तर तो तुम्ही पाहिला नसाल तर नक्कीच पहा. इथे मी वरती पफ स्लीव्ज जी आहे ती डिझाईन करणार आहे आणि एल्बो स्लीव्ज आहे. सो सेंटर काढून घेतलेला आहे, स्लीव्जचं कटिंग झालेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी पुन्हा जर स्लीव्ज कटिंग कशी करायची पफवाली ते दाखवत बसले तर व्हिडिओ फारच मोठा होईल, त्यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ हा शेअर केलेला आहे. होम पेजला जावा आणि व्हिजिट करा आपल्या चॅनलवरती, तुम्हाला तिथे व्हिडिओ सगळे सविस्तर मिळणार आहेत. त्यानंतर हा कटोरी ब्लाऊज आहे, तर कटोरी ब्लाऊजसाठी इथे आता मापं टाकून घ्यायचे आहेत. बंद भाग आहे कपड्याचा तो नेहमीच आपल्याकडे ठेवायचा आहे, ओपन भाग आहे तर पुढच्या साईडला ठेवायचा आहे. कटोरीचं ब्लाऊज आहे तर मी ते डायरेक्टच कटिंग कपड्यावरती करते, जे मी याचेसुद्धा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेले आहेत. कपड्यावरती डायरेक्ट कटिंग कसं करायचं किंवा कटोरी कशी काढायची, कटोरीचं मेजरमेंट काढून ठेवल्यानंतर त्या त्या मापाचे जे फार्मा आहे ते घेऊन आपल्याला कटिंग कसं करायचं आहे हे सुद्धा आपल्या व्हिडिओ सविस्तर शेअर केलेले आहेत. तुम्ही जर पाहिले नसाल तर नक्कीच पहा, कारण प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट सांगताना तो व्हिडिओ शेअर आहे, आपल्या होम पेजला तो ऑलरेडी अपलोडेड आहे, हे सांगणंसुद्धा तितकंच गरजेचं असतं. म्हणजे तुम्हाला एखादा डाऊट असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून क्लिअर करू शकता. त्यानंतर बघा बॅक साईड इथे मी ड्रॉ केलेलं आहे, 14 इंचाची उंची आहे ब्लाऊजची आणि हे असे कटोरीचे फार्मा आहेत ते मी साईजप्रमाणे ते काढून ठेवलेले असतात. आपला वेळही वाचतो, अर्जंटचं काम पटकन होऊन जातं आणि पटापट आपल्याला कटिंगसुद्धा करायला मिळतं. सो हा कटोरीचा भाग आहे आणि साईडचा भाग आहे, याच्यामध्ये मी 3 ते 4 साईजच्या कटोरी ॲडजस्ट करून काढू शकते. हे तुम्हालासुद्धा मी सांगितलेलं आहे की कशा कटोरी ॲडजस्ट करून काढायच्या असतात, की 36 साईज असेल, 38 असेल किंवा 34 असेल किंवा 40 असेल. हे सगळं ॲडजस्टमेंट करून आपल्याला जेव्हा परफेक्ट कटिंग जमतं तेव्हा ॲडजस्टमेंटसुद्धा करायला जमतं. कुठे काय एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कुठे वाढवायचं आहे, कुठे कमी करायचं आहे, कुठे डाऊन जायचं आहे, कुठे व्यवस्थित त्याला मार्जिन द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या अनुभवातून शिकायला मिळतात आणि त्यासाठी अनुभव येण्यासाठी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही जर नवशिके असाल, बिगनर्स असाल, नुकतेच क्लास झालेले असतील किंवा क्लास करून तुम्हाला तुमच्या संसारातून कामातून वेळ मिळाला नसेल प्रॅक्टिससाठी किंवा पुन्हा हे काम हातात घेण्यासाठी, सुटला असेल काही कारणास्तव तुमचं हे काम, तर तुम्ही नव्याने ती सुरुवात करा, हे मी तुम्हाला विनंती करेन. कारण आपल्या हातामध्ये काही ना काही काम असणं खूप गरजेचं असतं. सो त्यामुळे आपण बिझी राहतो आणि प्रत्येक वेळी आपल्याला आता काय करू, आता माझ्याकडे वेळ आहे, ह्याचा उपयोग कसा करू हा विचार करायची वेळ येत नाही. आता माझं कटिंग चालू होतं, मध्येच कॉल आलेला आहे क्लायंटचा, तर त्या क्लायंटला मी ते कॉलवरती बोलतीये. कधी कधी रेंज कमी जास्त होते, पावसाचं वातावरण होतं, सो त्यावेळेला मी कॉर्ड्स काढून पण स्पीकरवर टाकून बोलत होते, म्हणून तुम्हाला मी हा व्हॉइस ओव्हर करून पुन्हा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आता मी इथे कटिंग्स कसे ॲडजस्ट केलेलं आहे ते सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. तिथे मी अजिबात व्हिडिओ फास्ट केलेला नव्हता, कारण तुम्हालासुद्धा कपड्यावरती कटिंग्स किंवा फार्मा ठेवताना कसे ॲडजस्टमेंट करावे हे सुद्धा लक्षात यावं. तुमचा कपडा कितपत आहे, मेजरमेंट कसं टाकलेलं आहे, तुमचं कटिंग कसं आहे, या गोष्टीसुद्धा खूप वेगवेगळ्या तुमच्या कटिंगनुसार अवलंबून असतात. तुमची पद्धत कशी आहे कटिंगची हे सुद्धा तुम्हाला प्रत्येक वेळेला ॲडजस्टमेंट करता येतं का, त्यानुसार तुमचं कटिंग असतं. आता माझी पद्धत या पद्धतीने आहे, असं मी कटिंग करते. सो पटपट माझंसुद्धा तर मार्किंग करून झालेलं आहे, कटिंगसुद्धा पटकन झालेलं आहे. लागल्यास मी पट्ट्या वगैरे ते हातात येईल तो पीस त्याचा तो बाजूला न ठेवता त्याचा काहीतरी पट्टी काटणं किंवा कटिंग्स करणं किंवा आपले कटोरीचा भाग, साईडचा भाग, बॅक साईड, स्लीव्ज काहीही म्हणा, एव्हाना क्रॉस पट्टी म्हणा, प्रेस बटनची पट्टी म्हणा, पटापट हातात कपडा येईल तसं तसं आपल्याला ते कटिंग्स करायचं आहे. आणि मी ते ही क्रॉस पट्टी काढलेली आहे. क्रॉस पट्टी 3.5 बाय 2.5ची असते, तुम्ही ते 3.75 किंवा 4 इंच घेऊ शकता आणि 2.5च्या ठिकाणी 2.75 किंवा 3 इंच घेऊ शकता, कारण ती शिवून आपल्याला अर्धा अर्धा इंच कमी होणार असते. सो तुम्हाला मार्जिनसहित कटिंग करायचं आहे, कारण शिलाईमध्ये मार्जिन गेल्यानंतर आपल्याला एक्झॅक्टली जो हवा तो मेजरमेंट राहायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेला तुमचं मार्जिन जे आहे ते ॲड करूनच तुम्हाला कटिंग्स करायचे आहेत. मग ते ब्लाऊज असो, ड्रेस असो किंवा इतर काहीही असो.
सो इथे अस्तर कटिंग माझं परफेक्टली झालेलं आहे आणि त्यानंतर मेन फॅब्रिक आहे ते कटिंग करायचं आहे, पण ते खूप चुरलं होतं, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये इतका चुरलेला कपडा असेल, त्याला घड्या असतील, क्रीज असतील, तर आपण अजिबात तिथे ॲडजस्टमेंट न करता पटकन इथे मी इस्त्री साईडला ठेवलेली आहे. तर ही इस्त्री गरम केलेली आहे आणि लगेच इथे प्रेस करत आहे. प्रेस करून घेतला कपडा की शिवायला सोपं जातं, फिनिशिंग आपलं सुंदर होतं आणि शिवाय इकडे तिकडे बारीक सारीक चुने असतात, कारण पैठणी साडी, ब्रॉकेट सिल्कची साडी म्हटला तर त्याला बारीक बारीक प्लेट्स अशा चून पडलेल्या असतात, त्या काही केल्या जात नाहीत. शिवताना जर त्या मध्ये आल्या तर ब्लाऊज तयार झाल्यानंतर सुद्धा त्या चुन्या तिथेच राहतात आणि मग कंप्लेंट आपल्याला क्लायंटची येऊ शकते की तुम्ही ब्लाऊज शिवला खरं, पण ते प्लेट आलेली आहे, चून आलेली आहे, ती अजिबात जाणार नाही कारण ती शिलाईमध्ये आलेली असते. सो या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अगोदरच विचार करावा लागतो. सो त्यासाठी तुम्हाला सगळ्यात सोपं आहे, एक 5 मिनटं 10 मिनटं जातील, व्यवस्थित प्रॉपर अशी प्रेस करून घ्या. प्रेस करताना सुद्धा प्रेसचा ॲडजस्टमेंट तुम्हाला करायचा आहे की कपडा कोणत्या क्वालिटीचा आहे, कोणत्या सुतामध्ये आहे, ह्या हिशोबाने तुम्हाला प्रेसची अरेंजमेंट करायची आहे, ॲडजस्टमेंट करायची आहे, सेटिंग करायची आहे आणि त्या हिशोबाने तुम्हाला इथे प्रेस करून घ्यायचं आहे. सो इथे बघा मी पाणी प्रेसला आहे ऑलरेडी ॲटोमॅटिकली, तर ते मी प्रेसला पाणी आहे ते पहिल्यांदा पाणी प्रेस करते आणि मग त्याच्यावरून मी प्रेस फिरवते, जेणेकरून कपडा खूप नाजूक आहे तर चिटकला जाऊ नये किंवा असा गोळा होऊ नये यासाठी. आता इथे प्रेस झालेले आहे, म्हणजे बघा 5-10 मिनटं जातात पण आपल्याला काम आपलं पटकन होतं. आणि हे मी ब्लाऊज जेव्हा कटिंगला घेतलेलं होतं तेव्हा टाईम पाहिलेलं, कारण मला हे ब्लाऊज किती वेळात कंप्लीट करायचं आहे आणि मी किती वेळात कंप्लीट केलं हे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं लागेल, तेही अगदी प्रामाणिकपणे. मी म्हणणार नाही तुम्हाला की इतका वेळात मी अगदी अर्ध्या तासामध्ये ब्लाऊज कंप्लीट केलं, पाऊण तासामध्ये ब्लाऊज कंप्लीट केलं, तर असं काही नसतं. आपले हात आहेत, ती मशीन नाही आहे की पटपट पटपट एवढ्या विथ क्वालिटी तुम्हाला काम तुमचं कंप्लीट होईल असं काही नाही. तर इथे बघा इन डिटेल तुम्हाला मी टायमिंगसुद्धा सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा मी कोणत्या पद्धतीने ब्लाऊज शिवते, कटिंग केल्यानंतर कोणती स्टेप माझी आहे, स्टेप बाय स्टेप मी ब्लाऊज कसं जोडते, कसं शिवते, कोणत्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, कोणत्या टिप्स तुम्हाला ते शिकायला मिळतात, या सगळ्या गोष्टी नॉलेजेबल गोष्टी आहेत त्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहेत आणि शिकायलासुद्धा मिळणार आहेत. आता बघा इथे मी थोडासा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण मेन फॅब्रिक कटिंग करताना आज तर आपलं कटिंग झालेलं आहे, तर मेन फॅब्रिक कटिंग करताना पुन्हा तितकाच वेळ जाईल, व्हिडिओ लॉंग व्हायला नको म्हणून मी तुम्हाला थोडासा इथे फास्ट व्हिडिओ करून सांगत आहे. मेन फॅब्रिक कटिंग करताना आपला अर्धा अर्धा इंच मार्जिन जर तुम्ही साईडला दिलात मेन फॅब्रिकला अस्तरच्या बाहेर तरीही चालणार आहे, कारण नंतर आपल्याला ते कटिंग करता येतं. फायनली माझं 15 मिनिटामध्ये कटिंग झालेलं होतं. मी 12:15ला हा ब्लाऊज आहे तो हातामध्ये घेतला होता. मेजरमेंट घेऊन प्रेस करून कटिंग माझं 15 मिनिटामध्ये उरकलं होतं. त्यानंतर मी 12:30ला हा ब्लाऊज शिवायला घेतला होता. आता 12:30ला ब्लाऊज शिवायला घेतल्यानंतर पुढे किती वेळ लागतो हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप अजिबात मध्ये करू नका. सगळ्यात अगोदर मी आता काय केलं बघा, ब्लाऊज जोडताना सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी ते सांगणार आहे. तर ही टीप तुम्हाला सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही कोणते पार्ट कसे जोडता, कन्फ्यूज होता का, वेळ किती लागतो किंवा वर खाली पार्ट करता का, जोडताना हा पार्ट नंतर जोडते, हा पार्ट उशिरा जोडते, हा पार्ट आता जोडते, हा सगळ्यात शेवटी जोडते, असं काय तुमचं जर कन्फ्युजन असेल तर ते सुद्धा तुमचं इथे दूर होणार आहे. सो मी सगळ्यात अगोदर जसं जसं कटिंग करून ठेवलं होतं one by one, back side, मग स्लीव्ज, मग फ्रंट साईड, मग गळ्याच्या पट्ट्या, मग कटोरी, मग साईडचा भाग, मग क्रॉस पट्टी. तर याच पद्धतीने जी जी सुरुवातीची कटिंग आपल्याला हातात येत आहे त्या त्या पद्धतीने मी कटिंग जोडत आहे. सगळ्यात अगोदर बघा मी ते क्रॉस पट्टी होती ती जोडून ठेवली, नंतर कटोरीचा पार्ट जोडून ठेवला, नंतर कटोरीच्या साईडचा पार्ट फिटिंगचा तो जोडून ठेवला, गळ्याची पट्टी, कंबर पट्टी, प्रेस बटन पट्टी लागली तिथे मी जोडून ठेवलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी इथे ठेवलेले आहे स्लीव्ज, कारण ते डिझाईनचे आहेत त्यासाठी त्याला वेळ लागणार आहे, तर मी ते बाजूला ठेवून दिले. अधूनमधून आपलीसुद्धा काळजी घेणं गरजेचे असते. शरीराला किंवा आपल्या बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी इथे मी पाणीसुद्धा अधूनमधून पित आहे, ज्यामुळे आपल्या शरीराचा ओलावा टिकून राहतो. त्यानंतर पुन्हा कंटिन्यू केलेला आहे, इथे बॅक पार्टचा अस्तर जोडून घेतलेला आहे, त्यानंतर गळा कटिंग केलेला आहे, गळ्याला टीप मारलेले आहे, मग इथे टक्स मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जी पट्टी कमरेची तयार करून ठेवली होती ती अटॅच केलेली आहे, दाब टीप मारून घेतलेली आहे आणि फायनल आपल्याला ही पट्टी तयार झालेली आहे बॅक साईडची. असा काही आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर इथे मी स्लीव्ज आहेत ते अटॅच करायला घेतलेले आहेत मेन फॅब्रिक आणि अस्तर फॅब्रिकवरती. आता स्लीव्जला जे जॉईंट असतात साईडचे, मार्जिन कमी पडू नये म्हणून ते 1.5 इंचाचे, 1 इंचाचे जे काही तुमचे जॉईंट्स निघतात, तुमचे जॉईंट्स निघत असतील तर स्लीव्ज कटिंग करताना जर तुम्ही डायरेक्ट कटिंग करत असाल, तुमचं कटिंग माझ्यापेक्षा वेगळं असू शकतं, तर त्यावेळेला तुम्हाला हा जॉईंट द्यायची गरज लागणार नाही. ॲज it is तुम्हाला मेन फॅब्रिकवरती अस्तर फॅब्रिकचं स्लीव्ज आहे ते अटॅच करायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला ही बाही तयार करून घ्यायची आहे. मध्येच धागा तुटला तर तो सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा आहे, कारण काही गडबड म्हटलं की धागा तुटणं हे ठरलेलंच असतं. तुमचा जर असा अनुभव असेल तर कमेंट सेक्शनला कमेंट करायला विसरू नका की घाईमध्ये एरवीपेक्षा धाग्याचं तुटण्याचं प्रमाण जास्त असतं की नाही, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि त्यानंतर बघा आता स्लीव्जला जोडून झाल्यानंतर त्याचं कटिंग वगैरे करून बाजूला स्लीव्ज ठेवून दिल्या. त्यानंतर इथे कटोरीचा भाग जोडलेला आहे, टक्स पॉईंट आहे तो केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या बाकीच्या पट्ट्या आहेत, क्रॉस पट्टी आहे, फ्रंट साईड आहे, किंवा फ्रंटचा भाग आहे तो आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही व्हिडिओमध्ये इतकं फास्ट दाखवलेलं आहे की आमच्या काही लक्षात यायच्या अगोदर ते पुढे निघून जाते. तर हो, याचा विचारसुद्धा मी तुमच्यासाठी केलेला आहे, कारण तुमचा विचार सगळ्यात पहिला असतो की तुमच्या गोष्टी परफेक्ट लक्षात याव्या, त्यासाठीच माझा हा अट्टहास असतो. तर हा ब्लाऊज शिवतानाचा व्हिडिओ इन डिटेल मी रिसेंटली या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. सविस्तर ब्लाऊज जोडायचा कसा, तो शिवायचा कसा, कटोरीची टक्स किती घ्यायची आहे, कटोरी जोडताना कशी जोडायची आहे, या सगळ्या टिप्स इत्थंभूत माहितीसहित मी त्या लाँग व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. या अगोदरच्या जो अपलोड झालेला आहे तो, त्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी पाहू शकता आणि तो व्हिडिओ तुम्ही अजून जर पाहिला नसाल तर नक्कीच तुमच्या वेळेनुसार तो जाऊन पाहू शकता, कारण ह्या टिप्स तुम्हाला मी त्याच्यामध्ये सविस्तर सांगितलेल्या आहेत. आता त्याच गोष्टी मी पुन्हा इथे सांगत बसले तर व्हिडिओ आपला पुन्हा मोठा होईल, त्यासाठी मी तुम्हाला इथे व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड करून दाखवत आहे. आता फ्रंट साईड तयार झालेला आहे, बॅक साईड तयार झालेली आहे, शोल्डर जोडायचं चालू आहे. शोल्डर जोडताना सुद्धा बघा टेपचा वापर मी वारंवार करते, कारण आपल्याला क्वालिटी जर छान द्यायची असेल, सुंदर क्वालिटी परफेक्शनमध्ये यायची असेल आणि क्लायंटला सुद्धा ते आवडावंच लागेल, कारण त्यांना ऑप्शनच नसतो की आपण एवढी भारी क्वालिटी दिलेली आहे, त्यामुळे त्यांना छान झालं की ब्लाऊज फिटिंगला सुंदर बसले हे सांगावंच लागतं. सो त्यासाठी प्रत्येक स्टेपला तुम्ही टेपचा यूज करा. हे तुम्हाला मी इथे इम्पॉर्टंट टिप्स सांगणार आहे किंवा सांगते की टेप तुमच्याजवळ प्रत्येक वेळेला हवाच हवा. प्रत्येक गोष्ट तुम्ही जेव्हा चेक कराल तेव्हा तुमची क्वालिटी इकडची तिकडे सुतभरसुद्धा होत नाही. सो त्यानंतर बघा इथे गळापट्टी लावायच्या अगोदर मी उठून लागलीच दोरी घेतली होती. उठण्याचे सुद्धा कारणं आहेत, मी दोरी किंवा लेस थोडंसं माझ्यापासून लांब ठेवते, कारण त्यामुळे एकसारखं बसून न राहता मध्ये ब्रेक घ्यायला जरी आपण विसरलो किंवा कामाच्या लोडमध्ये ब्रेक नाही घेतला तरीसुद्धा या गोष्टी हाताशी असल्या किंवा नसल्या तर आपल्याला त्या घेण्यासाठी उठावंच लागतं. आता अर्जंटचं ब्लाऊज आहे आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मला मशीनचे काज चालतील, कारण त्यांच्या मापाच्या ब्लाऊजला मशीनचे काज होते. सो त्या म्हटल्या की मला मशीनचे काज चालतील पण मला वेळेवर ब्लाऊज द्या, त्यासाठी मी इथे मशीनचे काज करून घेतलेले आहेत. नाहीतर इतर वेळेला आपण मशीनचे काज कधी करत नाही, हातानेच काज बटन किंवा I hook करत असतो. तर त्यानंतर इथे स्लीव्ज आहे ती जोडायची चालू आहे. स्लीव्जला पॅटर्न आहे, स्लीव्जची पफ स्लीव्ज कशी केलेली आहे हे तुम्हाला सविस्तर पाहायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला मी खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला, ती जाऊन चेक करा किंवा तुम्ही होम पेजला जाऊन ती व्हिडिओज तुम्ही जे आहेत ते पाहू शकता. प्रत्येक गोष्टीचे अगदी सविस्तरपणे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्ही ब्लाऊज शिवताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा डाऊट आला, कोणत्याही गोष्टीला अडकलात, अडथळा आला तर तुम्ही ती तिथे क्लिअर करू शकता व्हिडिओ आपण पाहून.
पूर्ण आपली ती डाऊट क्लिअर होऊ शकतात. सो त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला मी नेहमी सांगते की चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा आणि हो, जी घंटा आहे ती ऑलवरती सेट करून प्रेस करा, जेणेकरून आपले व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. आता बघा, स्लीव जोडून झाल्यानंतर लागलीच मी उठलेले आहे. इथे सुद्धा क्वालिटी आपल्याला मेंटेन ठेवायची आहे, त्यासाठी लागली स्लीव जोडल्यानंतर मी ते ओव्हरलॉक करून घेत आहे स्लीव्जला आणि क्रॉस पट्टीला, म्हणजे जेणेकरून आपल्याला फिटिंग करताना ह्याचा फिटिंगमध्ये सुद्धा हे ओव्हरलॉकचाच कपडा जाणार आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच ताई काय करतात, या अगोदर मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता की ओव्हरलॉक करायला आलेली ब्लाऊज इतकी बेकार हालतमध्ये होते की मला अजिबात त्याची इच्छा झाली नाही ओव्हरलॉक वगैरे करून द्यायची. तो मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता. सो क्वालिटी तुमची चांगली असेल तर समोरच्याला सुद्धा फ्रेश वाटतं ब्लाऊज आपला पाहायला. सो फिटिंगमध्ये सुद्धा तुमचा ओव्हरलॉकचा पार्ट यावा, त्यासाठी अगोदरच फिटिंगच्या अगोदर ओव्हरलॉकचे ज्या काही पार्ट्स आहेत ते करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते फिटिंग टाकायचं आहे. आता फिटिंग टाकताना सुद्धा शिलाई परफेक्ट येत नाही, मुंड्याजवळची शिलाई खालवर होते, हा सुद्धा बऱ्याच ताईंचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यातसुद्धा कमेंट सेक्शनला भरपूर कमेंट्स असतात की आम्हाला फिटिंग बरोबर जमत नाही, वर खाली होतं, शिलाई मॅच होत नाही आर्महोलची, तर त्यासाठी सुद्धा आपला सविस्तर व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही किती वेळा मला आठवण करून देता आम्हाला की हे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आहेत. हो, कारण त्याचं एक आहे की हे मी सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, या सगळ्या टिप्स मी तुम्हाला प्रत्येक वेळेला देत असते, तरीसुद्धा मला कमेंट सेक्शनला याच कमेंट्स पुन्हा पुन्हा असतात, ताई माझं फिटिंग नीट येत नाही त्यासाठी व्हिडिओ करा, ताई मला जोडताना स्लीव्जला प्रॉब्लेम होतो, किंवा तुमचे जे काही डाऊट्स आहेत तुम्ही ते पुन्हा कमेंट सेक्शनला कमेंट करत असता आणि त्यावेळेला मला पुन्हा तुम्हाला ते सांगावं लागतं. सो डबल डबल व्हिडिओ सारखे सारखे तेच यायला नको, ज्यामुळे बाकीचे कंटेंट राहून जातात. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून आठवण करून देते की हे व्हिडिओसुद्धा आपल्या होमपेजला आहेत. सो तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते पाहू शकता. इथे बघा, परफेक्ट अशी ही जॉईंटची शिलाई, 4 शिलाया एकत्र आलेल्या आहेत, केंद्रबिंदू एक सेंटरचा आहे, त्याच पॉईंटला आपल्या शिलाई आलेल्या आहेत. कुठेही एक सूतसुद्धा ही आपली शिलाई हललेली नाही, म्हणजे सेंटीमीटर म्हणाल तेवढीसुद्धा ही शिलाई आपली हललेली नाही, एक्झॅक्टली तिथेच आलेली आहे. सो असं फिटिंग तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही व्हिडिओ सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा. कटिंगपासून शिलाईपर्यंत टोटली गोष्टी जेव्हा तुम्ही फॉलो कराल तेव्हाच तुम्हाला त्याचे रिझल्ट पाहायला मिळणार आहे आणि तुमचंसुद्धा काम इतक्या फिनिशिंगनी होणार आहे. सो आता बघा, ब्लाऊज माझं शिवून झालेला आहे. गळ्याला मी पूर्ण टीप मारून घेतली होती, कारण ह्याला गोल्डन कलरची समोसा पट्टी लेस लावायची आहे पूर्ण गळ्याला. सो मी इथे बघा धागासुद्धा चेंज करून घेतलेला आहे. धागा चेंज करून घेतल्यानंतरच आपल्याला या पद्धतीची लेस लावायची आहे, कारण लेसची ज्या पद्धतीचा कलर आहे तोच कलर आपला मॅचिंग झाला पाहिजे, हे सुद्धा तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे दरवेळेला. आता ही लेस लावायची आहे आणि ही लेस लावल्यानंतर मला ह्याला हुकलूक आणि हेमिंगसुद्धा करून घ्यायचं आहे, कारण सगळ्यांची कामं सध्या माझ्याच हाती असतात, कारण एकटीच असते शॉपवरती. धावपळ तर खूप होते, पण पर्याय नाही आहे, कारण बिझनेस सांभाळणं सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी आपल्याकडे कोणी असो नसो आपल्याला स्वतः राबावं लागतं आणि ते टार्गेट अचीव करावं लागतं. आणि हा जो गड आहे तो मला स्वतः आता लढवायचा आहे आणि जिंकवायचा सुद्धा आहे. सो ब्लाऊजमध्ये ते शिवून झालेलं आहे, लेस फायनली लागत आहे, दोरी ऑलरेडी लागलेली आहे. याला लटकन रेडीमेड त्यांनी आणून दिलेलं आहे, त्याच लावायच्या आहेत. आता तुम्हाला मी सांगायचं आहे की हे माझं ब्लाऊज मी कटिंगपासून शिलाईपर्यंत किती वेळामध्ये पूर्ण केलं. सो 12:15ला मी हे ब्लाऊज कटिंगला घेतलं होतं, 12:30ला हे कटिंग झालं. 15 मिनटामध्ये प्रेस आणि कटिंग मी केलेलं आहे, अस्तर कटिंग, मेन फॅब्रिक कटिंग. आणि त्यानंतर हे ब्लाऊज तयार झालं ते 12:30 ते 1:15मध्ये हे ब्लाऊज, म्हणजे मी पाऊण तासामध्ये हा ब्लाऊज रेडी केला होता शिवून. आणि त्यानंतर पुन्हा हुकलूक करण्यासाठी मला 15 मिनटं गेले. आता ह्याला गळ्याला हात शिलाई नव्हती, त्यामुळे हा माझा वेळ तितका वाचला होता. तर 15 मिनटामध्ये हुकलूक आणि प्रेस बटन, कमरेची हातशिलाई इतकं माझं रेडी झालं होतं. टोटली तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा ब्लाऊज मी 12:15 ते 1:15 आणि 15 मिनटं पुढे, म्हणजे सव्वा तासामध्ये मी हा ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे. कटिंगपासून, जॉईनपासून शिलाईपर्यंत, फिनिशिंगपर्यंत हा ब्लाऊज पूर्ण करायला मला अर्जंटचा सव्वा तास लागलेला आहे. उगाचच सांगणार नाही की मी तुम्हाला 1 तास लागला किंवा पाऊण तास लागला, जे आहे ते प्रामाणिकपणे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तुम्ही तुमचा ब्लाऊज किती वेळामध्ये कंप्लीट करता हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमच्या ब्लाऊज शिवण्याची जर स्पीड वाढवायची असेल तर तुम्ही मी सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये ज्या टिप्स त्यासुद्धा तुम्ही फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान मस्त जबरदस्त व्हिडिओमध्ये. Bye, take care.